राम राम मंडळी, आज पेडगाव फाटी इथं भव्य दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं ओपनचं मैदान संपन्न झालं आणि त्या मैदानामध्ये कॉकटेल उर्फ सुंदर आणि पिस्टन बावीस अकरा या बैलजोडीनं आपलं वर्चस्व राखत प्रथम क्रमांक पटकावला. सर्वात प्रथम त्यांचं मनापासून अभिनंदन. आणि आता मग मुद्द्यालाच हात घालूया. उद्या त्याच फाटीवर म्हणजे पेडगाव फाटीवरच एक आदत आणि एक बैल असं bailgada शर्यतीचं मैदान संपन्न होणार आहे आणि त्या मैदानामध्ये आपला नवम हिंद केसरी bakasur आणि आपला हिंद केसरी sarja ही जोडी शंभर आणि एक टक्के आपल्याला दिसणार आहे मित्रांनो. आता मग लोकांचा प्रश्न एकच असेल की मग उद्या त्यांचे पैरे काय असतील. मित्रांनो, आज जरी नवम हिंद केसरी bakasurला मैदानात सेमीमध्ये गाडी फॉल झाल्यामुळे हार पत्करावी लागली असली तरी तो उद्या नक्कीच उद्या एक चांगल्या ताकदीनं या मैदानात दाखल होतोय आणि नक्कीच त्याचा एक चांगला पैरा पण आहे, त्याच्यामुळे नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये ते गुलाल घेण्यासाठी स्वतःची ताकद शंभर ने एक टक्के लावल. मित्रांनो, असं म्हटलं जातं की उद्या बा bakasurचा जो पैरा असणार आहे आपल्या, तो असणार आहे संतोष तोडकर यांची नवीन खरेदी शिवबरोबर किंवा मग एक्का जो मागच्या पेडगावच्या आदत मैदानामध्ये त्याच्यासोबत पळाला तो. पण शंभर टक्के असं म्हटलं जातं की संतोष तोडकर जे आहेत समाजसेवक संतोष तोडकर, त्यांची एक नवीन खरेदी आहे शिव, त्याच्याबरोबर उद्या bakasur आपल्याला पाहायला मिळू शकतो. नसेल तर मग एक्का, पण जास्तीत चान्सेस शिवचे आहेत. त्यानंतर आपला हिंद केसरी sarja म्हणजे रणजित निंबाळकर यांचा sarja, तोही मागच्या मैदानामध्ये गुलालाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी होता विरकर विरकरवाडी मैदानामध्ये आणि त्यानंतर तो चांगल्या गॅपवर होता आणि उद्या आदतच्या मैदानामध्ये तो शंभर एक टक्के धावतोय. तर मग त्याचा पायरा काय असेल? पहिल्यांदा काय लोक म्हणत होते की त्याचा पायरा शास्त्री असू शकतो, पण मला असं वाटत नाही शास्त्री असेल. एक बाजीराव बावीस एकोणतीस हा जो एक आदत बैल आहे जो खूप ताकदीचा आहे, तो त्याचा पायरा नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव नव्याण्णव टक्के असण्याचे चान्सेस आहेत आणि एक टक्के कुठेतरी आपण शास्त्रीबद्दल म्हणू शकतो की शास्त्री असेल. खरं तर उद्या मैदानात गेल्यावरच करेल, कारण हा खेळ पायऱ्यांचा इतक्या सहजासहजी उलगडत नाही, त्यामुळं उद्या मैदानात गेल्यावर हे पैरे फिक्स होतील. पण आत्ता जे आत्तापर्यंत जे आपल्याला गोष्ट कानावर आली त्यानुसार तर bakasur आणि शिव ही जोडी आणि sarja आणि बाजीराव ही जोडी आपल्याला मैदानात उद्या पळताना दिसेल आणि दोन्ही ताकदीची आदत खोंड आहे, त्यामुळे उद्या नक्कीच शंभर एक टक्के दोन्ही गाड्या ह्या चांगल्या पद्धतीनं धावतील असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. बघूया काय होते ते मैदानात उद्या गेल्यावर आणि त्यानंतर सपशील व्हिडिओ तर आपण बनवूयाच बनवूया. तोपर्यंत राम राम, चला.